सकाळचे 9:45 वाजलेत आणि किचनमधली स्वयंपाकाची सगळी कामं आवरून झाली होती. आता थंडी सुटली आहे, त्यामुळे सकाळ सकाळी थोडीशी भूक लागते, त्यामुळे म्हटलं हेल्दी काहीतरी खाऊयात. आणि काल कृष्णाला शाळेत सोडून येताना ही पपई घेऊन आली होती आणि पपई आणण्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे. पल्लवीज डेली व्लॉग आणि रोहिणीज पोडीज आणि व्लॉग हे माझ्या दोन्ही गोड मैत्रिणींचे चॅनल आहेत. त्या दोघींनीही या मागच्या 8 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये सारखी शेतातली पपई दाखवली होती, त्यामुळे माझी ना पपई खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणूनच खास काल ही पपई घेऊन आली होती. तशी तर पपई खाण्यासाठी हेल्दी असते आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. इथं लेकींच्या डब्यासाठी भेंडीची भाजी बनवली होती, त्याचबरोबर हिरव्या मुगाची भाजी सुद्धा बनवली आहे, ती सुद्धा दाखवते. निम्मा किचन ओटा तर माझा आवरून झालाय, निम्मा किचन ओटा आता माझा नाश्ता झाल्यानंतर मी आवरणार आहे. 10ला आता 10 मिनिटं कमी आहेत आणि थंडी तर तुम्हाला माहिती आहे किती भयंकर अशी सुटली या 8 दिवसामध्ये. आणि होतंय असं की दिवसातून 3 वेळा भूक लागते. ऑलरेडी आपण दिवाळीचा फराळ खाऊन वजन वाढवलेलं आहे आणि म्हटलं अजून काही वजन वाढायला नको आणि 3 टाइम जेवण्यापेक्षा नेहमीप्रमाणे 2 टाइमच जेवण व्हावं, ह्याच्यासाठी आता सकाळ सकाळी हे फ्रुट्स खायचं चालू झालं आहे. म्हटलं वाढलेलं वजन कमी हो नाही तर ना हो, पण आता इथून पुढे 3-3 टाइम जेवण करून काय वजन वाढवायला नको. चला मस्त असं आता हे फ्रूट खाऊन घेते, त्यानंतर ना कट्टा आवरते आणि बाहेर आपल्या झाडांना खूप छान छान फुलं आलेत, पाणी सुद्धा घालायचे, त्यामुळे दाखवते. त्यामुळे आपला ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत. तुम्हाला दाखवलं होतं की 10 पावणे 10 झाल्या होत्या आणि आता चालली कृष्णाला सोडायला. तर असं काही असतं माझं काम चालू. किचन ओटा बघा इकडं सगळं आवरून झालेला आहे, झाडाला पाणी घालायचं राहून गेलं, सगळं आवरून घेतलंय. आणि आता हिला सोडून यायचं म्हणजे का सांगते की माझं दिवसाचं शेड्यूल असं असतं की आता 11ला तिचं शाळेमध्ये कोचिंग असतं, त्यामुळे आता तिला सोडायचं, घरी येईपर्यंत 11:20 वगैरे टायमिंग होतं. आणि कारण आता ऊसाचे कारखाने असल्यामुळे ऊसाची वाहनं वगैरे असतात, त्यामुळे सावकाश जावं लागतं. आणि तिला घेऊन हिला सोडून घरी यायचं, परत 12ला 10 मिनिटं कमी असताना किंवा 5 मिनिटं कमी असताना परत जायचं आणि दिदूला घेऊन यायचं. कधी कधी दिदूला 3ला आणायला जावं लागतं, असं शेड्यूल आहे. तर गॉगल आहे का नाही पर्सनली काय माहिती, वाळले
टाक आल्यावर पाणी, म्हणजे 5 वाजता टाक. हो.
किती येत्या ना?
हो, 100.
ते असतील अगं, 100 नाही.
कृष्णाला सोडून घरी आले, पण जाताना तुम्ही बघितलं असेल एका ठिकाणी शेतामध्ये ना भरपूर अशा मेंढ्या बसलेल्या होत्या. म्हटलं चला तुमच्यासोबत तेही शेअर करूयात म्हणून तेही दाखवलं. आणि दरवाजा उघडला, बघते तर काय लड्डू झोपलेला होता आणि इतका गुणी बाळासारखा झोपलेला होता. थंडी बघा, बऱ्याच मांजरांना ना थंडी सहन होत नाही, त्यामुळे थंडीचं बिलकुल ते बाहेर पडत नाहीत. त्यानंतर बाहेर आले आणि तुम्हाला जसं व्लॉगमध्ये अगोदर सांगितलं होतं की झाडांना पाणी द्यायचंय, तर घराच्या समोरच्या बाजूची झाड आहेत ना तिथं शक्यतो सावली असती, त्यामुळे तिथली माती काय वाळली जात नाही. परंतु आंब्याचं झाड वगैरे आपलं तुम्ही डेली व्लॉग बघत असाल ना तर त्या बाजूला ना आपण ज्यावेळेस बांधकाम करत होतो, म्हणजे आता ही समोर दिसते ती बाजू, तिथं मुरुम वगैरे भरपूर भरलेला होता, त्यामुळे इथली माती पटकन वाळली जाते. कारण जवळजवळ ह्या झाडांच्या बुडाला 1 फूटपर्यंत इतका मुरुम आहे आणि त्या मुरुमामधून हे पाणी पटपट पटपट निघून जातं, त्यामुळे इकडली माती सुकल्यामुळं इथं मला सारखं पाणी द्यावं लागतं. मग इथं काही झाडं कुंड्यात सुद्धा आहेत बघा, मी बऱ्याच ब्लॉगमध्ये दाखवत असते, जास्वंद वगैरे. मग ज्या ज्या झाडं जी जी झाडं पाण्यासाठी आली होती ना त्या सगळ्या झाडांना पाणी देऊन घेतलं. तसं तर थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसामध्ये झाडांना जास्त पाणी लागत नाही, मात्र कुंडीतलं पाणी सुकलं जातं माती भुसभुशीत असल्यामुळं. थंडीत तरी सुद्धा मी 3 दिवसातून एकदा किंवा माती सुकलेली दिसली की मी पाणी देऊन घेत असते. आणि इथं आता तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपल्या बटन गुलाबाला आणि गुलाबी रंगाच्या जास्वंदीला सुद्धा फुलं आलेली आहेत. त्याचबरोबर ना काही दिवसापूर्वी मी तुम्हाला भोपळ्याच्या बिया, वांग्याची रोपं लावलेली सुद्धा दाखवली होती. मग त्यातलीच भोपळ्याचा वेल सुद्धा उगवलाय, तो सुद्धा दाखवते. आणि इथं वॉटर लिलीला बघा आपल्या सुंदर फुल आले. तसं तर थंडीत थोडंसं वॉटर लिलीची वाढ ही कमीच असते. आणि इथं कोपऱ्यात मी दाखवते ना तो बघा वरच्या अँगल पर्यंत तो भोपळ्याचा वेल गेलेला आहे. आणि इथं छान अशी ही आपली 3 वांग्याची रोपं आहेत आणि घराच्या पुढच्या बाजूला पण 3 वांग्याची रोपं आहेत. आणि आंब्याच्या साईडला ना तिथं मी मिरचीची पण रोपं लावलेत, जी की घराच्या समोर मिरचीचं रोप आहे, तिखट करताना मिरचीच्या बिया पडलेल्या टाकल्या होत्या ना, त्याचीच ही रोपं उगवली होती आणि तीच आणून इथं मी लावलेत. आणि त्याच्याच पलीकडल्या बाजूला काही टोमॅटोच्या बिया होत्या त्या सुद्धा टाकल्या होत्या आणि त्याची सुद्धा छोटी छोटी रोपं उगवलेत. मात्र टोमॅटोची रोपं आहेत ना जास्त जगत नाहीत, त्याच्यावरती मवा वगैरे बरेच लगेच आजार जे असतात ना खेचले जातात. आणि इथं जे मिरचीचं रोप बघताय ना, याच मिरचीच्या मिरच्या वापरून आजची हिरव्या मुगाची भाजी बनवलेली आहे. तसं तर ह्या इथल्या एका पारिजातच्या बुडाशी असलेल्या एका रोपाला आणि आपल्या घरासमोरच्या एका रोपाला खूप झणझणीत अशा मिरच्या लागतात आहे आणि त्याची भाजी सुद्धा तशी झणझणीत होते. आणि इथं बघू शकता हिरवे मूग भाजून त्यांची छान अशी भाजी बनवलेली आहे. अशी भाजी ना मला भाकरी किंवा चपातीपेक्षा अशी कोरडी खाण्यासाठीच आवडते. आणि ही भाजी आज डायरेक्ट कुकरमध्येच गडबड होती म्हणून शिजायला घातली होती. आणि याच्यामध्ये ना शिजत घालत असताना थोडे कच्चे शेंगदाणे घातले होते, त्यामुळे तर ही हिरव्या मुगाची भाजी खाण्यासाठी खूप अप्रतिम लागते. खरं तर मूग आहे ना आपल्याला वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात. मुगाची भाजी तर तुम्ही इथं आता दाखवली, बघितलंच असेल. आणि आता बघा किती वाजलेत, 11:45. अगदी 5 मिनिटात आता <clears throat> मला ना दिदूला घेण्यासाठी जावं लागतं. 12 वाजून 10 मिनिटांनी तिचे क्लासेस सुटतेत. आणि आता बघा अशी ड्युटी असते, मग तिला घेऊन येईपर्यंत मला 12:30 वाजतेत. त्यामुळे जसं जसं होतंय तसं तसं करून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते वेळात वेळ काढून. त्यामुळे एक लाईक तरी व्हिडिओला प्लीज करत जावा, म्हणजे मला उद्या व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान वाटतं की एवढे लाईक्स आलेत, एवढ्या जणांना आपण जे काही बनवतोय किंवा जे काही मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, हे शेअर केलेल्या गोष्टी तुम्हाला आवडतात आहे, ह्याची लाईक म्हणजे पोचपावती असते, म्हणून लाईक करा. अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा.